नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा संदेश संक्रांतीचा खास आहे. या व्हिडिओमध्ये 2026 मकर संक्रांतीची माहिती मिळेल. संक्रांत कशावर व कोणत्या रंगावर आहे, कोणता रंग वर्ज्य आहे, तसेच करायची टाळायची कामे आणि दानविधी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांतीचा सण जवळ आला की अनेक स्त्रियांच्या मनामध्ये प्रश्न येतोच की यावर्षी संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे. आणि संक्रांत ऐकणं हे पण खूप पुण्यकारी फलदायी मानलं जातं. म्हणूनच आपण सर्वांनी संक्रांत ऐकावी. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने, उत्साहाने सर्वजण साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अगदी शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांती दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही नेहमी जानेवारी महिन्यातच येत असते. आणि या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण 14 किंवा 15 जानेवारीलाच येत असतो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. तर यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांत आलेली आहे. आणि यावर्षी असा पण एक योगायोग आला आहे की याच दिवशी षटला एकादशी पण आलेली आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्र आपण साजरी करायची आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून ते सायंकाळी सूर्यास्तापर्यंत म्हणजेच 6 वाजून 20 मिनिटापर्यंत आहे. आणि या पुण्यकाळात स्त्रिया वाण वसा करू शकतात, वाण देऊ शकतात. आपण तिळगुळ म्हणून जे दान स्वरूपात देत असतो तर आपण तिळगुळ देऊ शकतो. इतर दान धर्म आपण करू शकता, जप तप करू शकता.
संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून संक्रांती देवीचेच स्वरूप आहे. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपल्याला त्या वर्षी वर्ज्य करायच्या असतात. दरवर्षी संक्रांतीचे वाहन, उपवाहन, वस्त्र आणि शस्त्र बदलत असते. 2026मध्ये सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने संक्रांती देवीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा, वयाने कुमारी बसलेली अवस्था, वासासाठी जाईचे फूल, भक्षणासाठी पायस, खीर घेतलेली आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. यावर्षी असे संक्रांती देवीचे स्वरूप आहे. पायस म्हणजे खीर असल्यामुळे या दिवशी दूध व दुधाचे पदार्थ टाळावेत. तसेच देवीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य आहे. या दिवशी स्नान, दान, जप, तप, हवन, तर्पण हे पुण्यकाळात करणे अतिशय पुण्यकारक मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात तीळ घालून स्नान करावे व तिळगुळ दान करावे. या दिवशी भांडणे, वादविवाद, कठोर बोलणे टाळावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. गाई म्हशींची धार काढू नये, झाडे गवत तोडू नये आणि पुण्यकाळात दात घासणे टाळावे. दानधर्माला विशेष महत्त्व असून नवे भांडे, तीळपात्र, अन्न, गूळ, तीळ, वस्त्र गरजू व्यक्तींना द्यावे. गाईला घास द्यावा आणि यथाशक्ती दान करावे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत 15 जानेवारी 2026ला असते. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासुराचा वध करून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. तांब्याच्या भांड्यात पाणी, तीळ, कुंकू व लाल फूल घालून ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः असे म्हणत सूर्यपूजन करावे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, हा संक्रांतीचा खरा संदेश आहे. हा सण सर्वांनी आनंदाने साजरा करा.